आरक्षण विरोधी वक्तृत्व करणाऱ्या राहुल गांधीचा, आरक्षण विरोधी वक्तृत्व करणाऱ्या राहुल गांधीचा.
कॉंग्रेस नेते राहुल गांधी यांनी केलेल्या वक्तव्याविरोधात राज्यभरात भाजपा आक्रमक झाली आहे. आज yavatmalमध्ये संविधान चौकात राहुल गांधी यांच्या वक्तव्याचा निषेध करण्यासाठी आंदोलन करण्यात आले. यावेळी जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढून निवेदन देण्यात आले. आंदोलनात आमदार Madan Yerawar, आमदार अशोक उईके, आमदार संदीप धुर्वे यांच्यासह पदाधिकारी सहभागी झाले आहेत.
खरं म्हणजे राहुल गांधीचे अनेक दौरे, विदेशी दौरे हे अनेक गोष्टींनी गाजले आहे, पण यावेळचा दौरा लोकसभेतले देशाचे विरोधी पक्षनेते पद म्हणून अमेरिकेत भारत विरोधी जॉर्ज सोरोस असेल, एलान असेल, बरार असेल यांच्यासोबत त्यांनी घेतलेल्या बैठका, त्यातून केलेलं वक्तव्य, आम्ही सत्तेत आलो तर अनुसूचित जाती जमाती आणि ओबीसीचं आरक्षण रद्द करू. त्यांनी आमच्या शीख बंधूंचा जो देशाचा बलिदानाचा इतिहास आहे, आजही ज्यांच्यामुळे आम्ही इथे मायनस प्लस टेम्परेचरमध्ये त्यांच्या काम करण्यामुळे आपण मोकळा श्वास देशातील एकशे चाळीस करोड जनता घेत आहे, त्यांच्याबद्दल खोटं सांगून खलिस्तानाची चळवळ जिवंत करण्याचं काम त्यांनी केलं. आणि हे मी नाही सांगत, तर त्यांच्या वक्तव्यानंतर खलिस्तानचा समर्थक असलेला त्या देशात बसलेला पन्नू याचं जे स्टेटमेंट आणि राहुल गांधींबद्दल त्यांनी जे विचार व्यक्त केले त्यातून हे दिसून आलं. दुसरीकडे भारतामध्ये परिस्थिती नाही, मेक इन इंडिया खोटा आहे. खरं म्हणजे जगातले मुडी, स्टॅनले मॉर्गन अशा संस्था जेव्हा देशातली सगळ्यात वेगवान अर्थव्यवस्था म्हणून भारताकडे बघत आहे, देशात जगातल्या जगातल्या पाच अर्थव्यवस्थेमध्ये पाचव्या नंबरवर भारत आलेला आहे, काही दिवसामध्ये तिसऱ्या नंबरवर येईल हे त्यांचा रिपोर्ट आहे. आणि राहुल गांधीजी चायना चांगला आहे हे असं म्हणत आहे. अशा अनेक वक्तव्य म्हणजे खरं म्हणजे दोन हजार आठमध्ये त्यांनी जो कम्युनिस्ट पक्षासोबत काँग्रेसनी जो एम ओ यू केला होता त्यात ते चायनाचे ब्रँड अँबॅसेडर म्हणून तर त्यांनी शपथ घेतली नाही, हा आमच्या मनामध्ये संभ्रम आहे. पण या देशातली गोर गरीब भोळी भाबडी जनता याला इलेक्शनच्या काळामध्ये त्यांच्याच मिळालेल्या पैशातून खोटं नरेटिव्ह पसरायचं, मतं घ्यायची, पैशातून सत्ता, सत्तेतून पैसे, हे दुष्टचक्र थांबलं पाहिजे. यासाठी शेवटच्या गावापर्यंत व्यक्तीपर्यंत हा विचार पोचवणं आणि यांचा असलेला यांचा यांच्या मनामध्ये असलेला देशविरोधी भाव हा जनतेसमोर आणणं हे आमचं काम आहे. खरं म्हणजे दोन हजार चौदा असेल, एकोणीस असेल, चोवीस असेल, या तिन्ही तिन्ही निवडणुकीत काँग्रेसला ज्या लोकसभेत जागा भेटल्या त्यापेक्षाही चाळीस पन्नासनी आजही भारतीय जनता पक्ष हा देशाच्या सत्तेत आहे, एन डी ए आघाडी आहे. परंतु त्या वैफल्यातून यांच्या मनामध्ये जे एक सत्तेची लालसा सुटलेली आहे त्यातून देशविरोधी काम हे करत आहे. अरे तुम्ही मोदींना जर मोदी तुमच्या मनात नसेल तर आम्हाला शिव्या द्या, मोदीजींना द्या ज्या तुम्ही देत आलात, भारतीय जनता पक्षाला द्या ज्या तुम्ही देश देत आलात. पण एकशे चाळीस करोड जनतेचं भलं करण्याचं काम जो सर्व आघाडीवर आपल्या वेगवेगळ्या योजनेतून आणि त्याचसोबत जगामध्ये महाशक्ती बनवण्याचं काम एक विश्वगुरु जो वसुधैव कुटुंबकम, one sun one earth one family हे आमचं जे द्योतक आहे ते जगामध्ये पसरवण्याचं काम जो व्यक्ती देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी करत आहे, त्यांच्या विरोध करता करता तुमचा हा देश विरोध जो मनामध्ये होता तो ओठावर आला, याचा निषेध करण्यासाठी आंदोलन आहे.